प्रश्न तुम्ही विचारा, उत्तर मी देतो.
मला फक्त हा सर, तुमचं नाव सांगा सुरुवातीला आणि मागण्या सांगा.
नमस्कार, मी जळगाव जिल्ह्यातून चेतन महाजन बोलतोय.
चेतन सर, एक मिनिट. हा, या बरं थोडंसं.
लाव बरोबर,
तुम्ही असं धरलं तर बेस्ट होईल.
कसं पकडू का?
बाकीचा आवाज लय.
एक मिनिट.
Okay, start.
नमस्कार, मी सर्वांचा लाडका भाऊ आणि लाडक्या मामांचा लाडका भाचा. मी जळगाव जिल्हा इथून आलेलो आहे. कमीत कमी माझे लाडके भाऊ इथं जळगाव जिल्ह्याचे तीन ते चार हजार आलेले, तसेच संबंध जिल्ह्याभरातून आज दहा ते पंधरा हजार तर वीस हजारापर्यंत संख्येने पब्लिक आलेले आहे. फक्त एकच आशा आहे, प्रमुख मागणी एकच आहे की आम्हाला जो रोजगार दिलेला आहे आणि तत्कालीन जिथे यांची काम, जिथे यांना रोजगार दिलेला आहे तिथे आम्ही यांना परमनंट करू. पण आम्ही त्यांना सांगतो आम्हाला परमनंट करू नका, परंतु तुम्ही आम्हाला कुठेतरी कंत्राटी स्वरूपाने रोजगार द्या आणि आमच्या मागण्या पूर्ण करा. कमीत कमी दहा हजारावर आमचा भागत नाही मामा. तुमच्या ड्रायव्हरची तरी पगार आहे का दहा हजार? कमीत कमी त्याला चाळीस हजार तर पगार असेल मामा. मुंबई सारखा जगात नाही परवडत आहे. मुंबई असो का ग्रामीण भाग असो, शेतकरी पुत्र आहे, दहा हजारामध्ये नाही परवडत मामा. कमीत कमी तीस हजार मानधन वाढवा आणि कुठेतरी आम्हाला नोकरीमध्ये आरक्षण द्या, हीच आमची प्रमुख मागणी मामा. आणि सर्वांना सरसकट कंत्राटी पद्धतीने का होईना पण रोजगार द्यावा, हीच आमची नम्र विनंती. धन्यवाद.
आता तुम्ही फडणवीस साहेब म्हणाले तुम्ही येऊ नका, तुमच्या अपेक्षा कोणाकडून आहे?
हा सर, फडणवीस साहेब जर म्हणताय तुम्ही येऊ नका, पण त्यांनी देखील तेच केलं ना. ते बोलताना काय बोललेले, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. तसंच आम्ही पण त्यांचेच भाचे आहोत, तर आम्ही पण सांगतो, आम्ही पण मामा तुमच्याजवळ पुन्हा नोकरी मागू, पुन्हा नोकरी मागू, पुन्हा नोकरी मागू.
आता जे आज जर समजा तुमच्या मागण्या मागण्या नाही झाल्या तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
आमची मोठी भूमिका हे होईल, आज जे होईल ते आम्ही जेल भरो आंदोलनाला सुद्धा तयार आहोत. साडेपाच वाजेपर्यंत आम्ही इथंच बसणार. त्यानंतर देखील आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आझाद मैदान आज सोडणार नाहीत.
हा, एकंदरीत मला तुम्ही सांगा, प्रशिक्षणार्थी सव्वा लाख आहेत म्हणता, त्याच्यामधले अनेक बोगस आहेत, मान्य करता तुम्ही?
बरोबर
मग आता सरसकट सर्वांना रोजगार द्यायचा की तुम्हाला काय वाटतं पन्नास टक्क्याला द्यायचा किती टक्के द्यायचा?
बरोबर मान्य करतो. सर्वांना रोजगार द्या असं मी म्हणत नाही. ज्याची जशी कॅपॅसिटी, जशी ज्याची पात्रता, ज्या ठिकाणी जो योग्य असून जिथे जे काम करतोय त्या विभागाकडून त्या कॅन्डिडेटचे तुम्ही रिव्ह्यू मागा, ते काय काम करतात, ते कामाचे पात्रतेचे योग्य आहेत का, त्यांनी रिव्ह्यू पॉझिटिव्ह दिले तर त्यांना तुम्ही कंत्राटी स्वरूपात का होईना परमनंट करा.
हा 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 रिजॉइनिंग झाली का पगार किती महिन्याचा बाकी?
हो, रिजॉइनिंग झाली आहे. मला आता दहा हजार रुपये मिळतोय, पण दहा हजारापैकी एकही महिन्याला पूर्ण पगार मिळालेला नाही.
अजून भेटला नाही सहा?
नाही, सात हजार सहा हजार असे कापून पेमेंट येतोय आम्हाला.
कारण
कारण समजत नाही. अटेंडन्स आमची पूर्ण दिसते, कुठंच आमचं काही नाहीये.
शनिवार रविवारचे पैसे कापतात यांचे.
कापले जात आहे.
नाही,
जळगाव जिल्हा आमचा, जळगाव जिल्हा.
ठीक आहे, अटेंडन्स काटत नाही रविवार शनिवार. हे जळगावची रविवारची
सर, अटेंडन्स आमची सगळी लाईव्ह दिसते.
चुकतंय कुठं? जेव्हा अटेंडन्स आपण बघतो आपण तीस पैकी हजार दिवस टाकतो ना, तीस पैकी
अठ्ठावीस दिवस, पंचवीस दिवस भरले जात आहे, बाकी कपात केले जात आहे.
यांना सांगा, ते पवन बडसरांशी बोला, ते तुमचा जो मुद्दा आहे ना तो क्लिअर करून घ्या.
हो, बरं बरं बरं,
शंभर टक्के. पण आता तुमचं नुकसान व्हायला नको, त्याच्यामुळे ते पवन बड सरांशी
नक्कीच नक्कीच.
बोलायचं. या ना इकडे. हा. अरे घ्या ना, घ्या ना, घ्या ना, बोला बोला, काय अडचण नाही?
सुनील राठोड, राठोड.
आम्ही सर, आम्ही स्वतः न्यूज आहोत, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही बोला.
दादा मी पण प्रेसवाला आहे, तरी मी पण बोललो, मी पण मीडियावालाच आहे.
छान छान बोलले, मस्त. ते म्हणजे सुट्ट्याचे पैसे नको कापायला.
हो, नाही, आमचे तेही पैसे कापले जात आहे सर.
हा, यांचे सुट्ट्याचे पैसे कापलेले आहेत.
हो हो,
यांचे सुट्ट्याचे पैसे कापले जातात, त्यांचं कारण विचारूयात आपण, काय कारण असावं?
काय बोलले सर?
सुट्ट्याचे पैसे का कापले जातात?
सर, ते तर आम्हाला माहिती नाही, परंतु आमचे पेमेंट आतापर्यंत दहा हजार पूर्णपणे आलेलं नाहीये. कुणाला सात हजार, कुणाला सहा हजार, कुणाला काही. आता मार्च महिन्यात आमची सेवा समाप्ती झाली होती, त्यानंतर पुन्हा रुजू करण्यात आले, परंतु आम्हाला त्या महिन्याचे देखील पेमेंट हे कापून मिळालेलं आहे सर.
छान बोलला सर.
धन्यवाद.